नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर घेऊन आलो आहोत नोकरीची एक नवीन जाहिरात. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सायन रुग्णालयात 129 रिक्त पदे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर या पदांकरता तुमची कोणतीही लेखी एक्झाम होणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेच्या गुणवत्तेनुसार आणि इंटरव्ह्यूद्वारे तुमची निवड केली जाणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा 16,000 ते 40,000 रुपये पर्यंत पगार मिळणार आहे. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी लोटी मसर रुग्णालय, कॉलेज इमारत, तळमजला, रोखपाल विभागात रूम नंबर 15 येथे 933 रुपये अर्ज शुल्क दिनांक 30/6/2025 ते दिनांक 11/7/2025 पर्यंत शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्ट्या सोडून सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत भरून त्याची मूळ पावती अर्जासोबत जोडून पूर्ण भरलेला अर्ज सोबत शैक्षणिक अर्हतेची सर्व कागदपत्रे जोडून दिनांक 11/7/2025 पर्यंत संध्याकाळी 5:30 पर्यंत लोटी मसर रुग्णालयाच्या आवक जावक विभागात सादर करायचे आहे. सदर जाहिरातीकरता जो अर्ज भरून तुम्हाला सादर करायचा आहे त्या अर्जाची व जाहिरातीची PDF file तुमच्या माहितीसाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर सादर केलेली आहे. ती बघण्याकरता आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. तर सदर भरतीमध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच त्यांचे वेतन, वयोमर्यादा आणि निवड पद्धती बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. आता सदर भरतीमध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच त्यांचे वेतन नक्की किती आहेत ते आपण बघू. तर व्यवसायोपचार तज्ञ या संवर्गाची एकूण 5 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 40,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर प्रोस्थेटिक तंत्रज्ञ व ऑर्थोटिक तंत्रज्ञ या संवर्गाची प्रत्येकी एक एक पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर भौतिकोपचार तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण 7 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 40,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर समाज विकास अधिकारी या संवर्गाची एकूण 8 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 30,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर क्ष किरण तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण 17 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये वेतन मिळणार आहे.
त्यानंतर क्ष किरण सहाय्यक या संवर्गाची एकूण 19 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 16,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर रेडिओग्राफर या संवर्गाची एकूण 2 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण 33 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक या संवर्गाची एकूण 25 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 16,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर औषध निर्माता या संवर्गाची एकूण 14 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये वेतन मिळणार आहे. यानंतर सदर पदांकरतांच्या शैक्षणिक अर्हता तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर बघून घ्या. यानंतर या सर्व पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांचे वय हे 18 वर्षांपेक्षा कमी व 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे. आता तुमची निवड कशी होणार आहे ते आपण बघू. तर सदर पदांची विहित केलेली अर्हता व मुलाखतीच्या प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करण्यात येणार आहे आणि याच गुणवत्ता यादीतील उमेदवारांमधून निवड यादी तयार करण्यात येईल. यानंतर मुलाखतीचे ठिकाण, दिनांक आणि वेळ याची माहिती तुम्हाला तुमच्या मेल आयडी वर 2 दिवस आधी कळवण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.